गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो, सूर्य आला डोळ्यावर आणि आपली बकुळा आली बाहेर चपात्या करायला. आणि आमचा सोला झाला बरं का मित्रांनो. आमचं भांडण मिटले काही दिवसासाठी. मला दोन चार दिवसाची तिने हे दिली या मुदत दिली या.
मुदत दिली, उद्या संपती या.
हां, परवा दिवशी शनिवारपर्यंत मला मुदत आहे पैसे द्यायची.
नाही
अरे पैसे द्यायची शनिवारी मुदत आहे. हा, आज गुरुवार आहे ना, उद्या शुक्रवार आणि परवा दिवशी शनिवार. उद्या बोलू नका.
बोलू नका तुम्ही.
नाही, आमचा सोला झाला मित्रांनो. सोला म्हणजे कसा झाला अवघ
शनिवारी आमच्या शाळेत बाजार आहे.
बरं ठीक आहे, बाजार आहे. हम्म. तर आमचा सोला असा असा झाला आहे. तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगणार कसं भांडण मिटलं, काय झालं.
नाही मिटलं, पैसे दिल्याशिवाय मिटत नाही.
थांबा, नाही पैसे दिल्याशिवाय तर मिटणार नाही, पण कसं शेवटी बँकेवाली मुदत देतात, फायनान्सवाली मुदत देतात, सावकार मुदत देतात, मग अश्विनी का मुदत देणार नाही. मग कसं ठरलं तुम्हाला थोडक्यात सांगतो. तुम्हाला सांगणं गरजेचं आहे मित्रांनो. हिला काय म्हणलं, जशी पैसे मागायला बाकीची येतात त्यांना आपण दोन तीन दिवसाचा टायमिंग मागतो मी. अहो थांबा दोन चार दिवस, कसं
<laughs> दिलाय तुम्हाला टायमिंग, उगं डोकं खाऊ नका.
थांब ना, दिलाय की पण कसा दिला दिला कसं सांगणं पण गरजेचं असतं ना. मग तिला म्हणलं फायनान्सवाले थांबतात. मी म्हणलं ना मी महिनाभर देणार नाही, असा तसा हप्ता बाउन्स झालाय, मी देत नाही, मग तुला काय करायचं ते कर. मग शेवटी त्यांना महिनाभर थांबायला लागतं, महिना अखेरपर्यंत. समजा हां, त्यांना गोड बोलून पैसे काढायला लागतात.
कसं तरी गोड बोलून पैसे काढावं लागतं. माझं तीच चाललंय.
समजा एखाद्याचं उसणं घेतलं, त्याला म्हणलं थांब नाही तर जा, देत नाही, मग काय करायचं ते कर, जा पोलीस स्टेशनला. शेवटी मग शेवटी तिथं पण ती पण माणूस काय म्हणतो, जाऊ द्या थांबतो पण दी, मग आपण देतो पैसे त्यांचं. तसं बायकोचं पण इथं विषय ह्योच झाला मित्रांनो. तिला म्हणलं मला लय नाही पण दोन चार दिवसाची मुदत दे. हां, मला शनिवार रविवार सोमवार सोमवारपर्यंतची.
शनी आयुष्यपत
अगं वायदे वाय अरे सांगतोय की
आज गुरुवार आहे. <laughs> बघितलं का, आज गुरुवार आहे.
आज गुरुवार आहे.
हा
हां, आणि मी केव्हा म्हणलोय शक्य शनिवारी पैसे देईन.
का म्हणला आजच म्हणला तुम्ही.
अरे मी काही म्हणेन,
काही कसं म्हणचाल उग तुम्ही भांडणार मग मी बघा.
मी शनिवारी दे. अगं बघा नाही, तू चपात्या गोल कर फक्त, मी व्हिडिओ काढतो.
<laughs> तुम्ही
हां, तर हिला म्हणलं दोन दिवसात तुझं पैसे देतो, याचा सहित देतो तुला, दोनशे रुपये जास्त देतो, नऊ हजार दोनशे आहेत ना, तुला आठशे रुपये जास्त देतो, दहा हजार रुपये देतो. तर शेवटी अश्विनी तयार झाली मित्रांनो, आणि ह्या गोष्टी मला आनंद झाला. कसं तरी भांडण मिटलं, गोड बोलून का होईना पण मिटलं. पण हे जे पैसे द्यायच्यात हे तीन टप्प्यात द्यायच्यात का दोन टप्प्यात द्यायच्यात का पाच टप्प्यात द्यायच्यात का दहा टप्प्यात द्यायच्यात, हे का ठरलं नाही मित्रांनो.
एकाच एकाच गप्प बसा बर का आता तुम्ही. मी लय मारेन तुम्हाला.
अरे ट टप्प ठरलं नाही तर.
नाही
हां, दहा हजाराची बेरीज आहे पण कशी द्यायची ठरलं नाही.
तू म्हणली का कसं द्यायचे? फक्त आपलं काय म्हणलं ठरलंय पैसे द्यायचं.
तुम्ही म्हणलाय देतो.
हा देतो म्हणलं की मी नाही म्हणलोय का, पण मी कसं देणार आहे हे तुला माहिती आहे का?
कसं?
हा आपण एखाद्याचं पैसे समजा घेतलं किंवा फायनान्सवर घेतलं तर आपण हप्त्यावर देतो ना.
नाही, माझं हप्त्यावर नाही. तुम्ही हप्त्यावर घेतलं होतं का माझं?
अरे आपण पाच महिन्याची फेड घेऊ, प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला तुला दोन हजार रुपये द्यायचं ठरल्यात.
ओ ग बसा, माझ्या डोक्यात जाऊ नका.
हा दहा हजार रुपये तुला पाच महिन्यात नील करून टाकतो. टेन्शन घेऊ नका ग, नवरा तुझा गरीब आहे ग. बघ की केसाचा तुरा कापायला मला वेळ नाही.
मी कापते, घरीच कापते मी.
हम्म? होय घरीच कापते का? मागं लागली सकाळ तेच का केस कापा केस कापा. मी बारका दिसेल ग, बारक्या पोरासारखा दिसेल म्हणून वाटतं कापू नको. हम्म? तर ठीक आहे, आमचं भांडण असं मिटलं. तर तिला काय करायचं, एवढ्या चार पाच दिवसाच्या आत सगळं पैशाची बेरीज करून तिचे तिला देऊन टाकायच्यात असं आमचं ठरलं. आणि शेवटी भांडण सकाळी आमचं मिटलं. आता ह्याच्यात मध्यस्थी लोक घालायची होती पण नाही कोणी मध्यस्थ.
ग बसता का? असं काय दहा लाख आहेत तुमच्याकडं?
दहा हजार म्हणजे ते दहा लाखासारखं आहेत बायकोचं. हा दहा हजार म्हणजे दहा लाखासारखंच आहे, पण देऊन टाकायचं. आपल्याला काय कोणाचं ठेवायचं नाही, आपल्याला काय कोणाचं बुडवायचं नाहीत. एखाद्याचं पैसे घेऊन आपल्याला काय हे करायचं का? हम्म? <clears throat> तर ठीक आहे, असू द्या, देऊन टाकू. सगळं पैसे देणं पण गरजेचं असतं.
ग बसा,
शेवटी माझ्या मंडळीने काय पैसे काही दुसरीकडे कुठे खर्चलेलं नाही तर. हम्म. छान छान साड्या घालते, ब्लाऊज छान छान घालते, ती ती शिवत्यात, मग त्या शिवणारीचं पैसे पण दिलं पाहिजे. साड्या आणते मग त्या साड्या आणणाऱ्याचं पैसे दिलं पाहिजे. मग बाजार आणते त्या बाजाराचं पैसे देणं काम आहे ना नवऱ्याचं, पण नवऱ्याने पैसेच दिले नाही तर नवऱ्याने दुसरीकडेच खर्चला आहे का नाही?
आम्हाला नाही माहित, तुम्हालाच माहिती.
बरं ठीक आहे, असू दे, चेष्टा मस्करी बास झाली. <clears throat> विषय आता दहा हजाराचा दहा हजार आलाय.
नको मला नवच द्या.
बरं ठीक आहे, नऊच हजार रुपये याच कमी झालं मित्रांनो. हम्म
चिवे इचल इकडं सत्य बस.
बरं ठीक आहे, झालं भांडण मिटलं. एकदाच सांगावं म्हणलं तर तुम्ही म्हणायचं ह्यांचं भांडण मिटलं का नाही, मिटलं का नाही, तुम्हाला काळजी लागायची.
हा ना, लय काळजी म्हणा.
हा पण शेवटी सुलहा झाला आणि कसा झाला तुम्ही नक्की सांगा ह्या गोष्टीवर. आणि किती टप्प्यात पैसे देऊ अश्विनीचं हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. हा दहा नऊ हजाराला किती टप्प करावं मित्रांनो, का नऊ टप्प करावं का अठरा टप्प करावं? प्रत्येक प्रत्येक हप्ता पाचशे रुपयाने द्यावं हे समजा नाही मला, का नऊ नऊ टप्प्यात द्यावं, अठरा टप्प्यात द्यावं?
पैसेच तुम्हाला राहू दे, देऊच नका तुम्ही, फक्त परत मागू नका.
तसं असतं का लागा, तसं असतं का लागा?
तसंच असतं.
हं? तू सासावते चैपई चैपईनी पैसे सासावते, रुपया रुपया करून सासावते, आणि पुन्हा ते पैसे तू गरज पडली की नवऱ्याला देते, आणि तुझं पैसे माघारी नाही द्यायचं म्हणजे ही चेष्टा आहे का?
नका देऊ, राहू दे.
हं? प्रत्येक साडी प्रत्येक ड्रेस झाला की दोनशे तीनशे पाचशे रुपये गावतात. हा ते पुन्हा गावतील का पैसे नाही तुझं माघारी दिले हो? हं? ठीक आहे, असू द्या या गोष्टीवर.
म्हणलं काढा, जेवायला नको रे, मुडच ना.
जेवा, खा आणि जावा कामावर.
बरं ठीक आहे, ह्या गोष्टीवर बरं ठीक आहे, मी जातो कामावर आणि जेवण करतो आणि मस्तपैकी येतो जाऊन.
पैसे आणजा म्हणजे.
बरं आणखी काय म्हणायचं आहे का तुला?
नाही काय म्हणायचं ना, पैसे देऊन टाका तेवढे.
हम्म? ठीक आहे ठीक आहे, आज देऊन टाकू का? सुला झालाय ना आपला.
नाही झाला.
हां, शनिवार रविवारपर्यंत काय म्हणायचं नाही. हम्म, आपला वायदा शनिवारचा आहे. काय आणि मित्रांनो, लाईव्ह कॅमेरा लाईव्ह मी तिच्या हातात पैसे देणार आहे गट्टे नऊ हजाराची.
हम्म.
हम्म, तुम्ही बघचाल.
हो बघ चल तुम्ही तुम्ही बघाच फक्त आता.
हां, तुम्ही फक्त बघा, हां बघाच फक्त. असं पैसे मुपून देणार, खाट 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 खाट. काय ठीक आहे, डन. ठीक आहे, डन. तर असू दे, आपल्या घराला कलर द्यायचा मित्रांनो, कवा द्यावं? ह्या वर्षी कलर देऊन होईल का असं वाटतं का तुम्हाला? होईल होईल असं मला पण वाटतं. एवढ्या दोन महिने एका महिन्याच्यात फेब्रुवारी महिना संपायच्यात टोटल कलरचं काम झालेलं असेल. नियोजन आहे आपलं. आता कामाचं येणारे पैसे सगळे घरावर खर्चायचे. आता खूप बिलं निघणार आहेत माझे, जे दोन तीन महिने कामं केलेले. बायकोसाठी नऊ हजार द्यायचं आणि मग बाकीच्या गोष्टीचं करायचं काय असेल ते.
<laughs> माझं नाव देऊन काय करणार हो? माझ्याकडून परत तुम्ही ती घेणारच आहे पैसे. <laughs> अश्विनी ह्याला लागायचे, अश्विनी त्याला लागायचे, अश्विनी हे हे आणायचे, पण माझ्या हातात आलं पाहिजे.
घेणार कुठलं तुझ्याकडून? आयला ही मनाची चावी मी घरात ठेवलेली, आणू घेऊन गेली काय?
हो गेली की.
तो का मित्रांनो, ही मनाची चावी घरात ठेवलेली, कव्वा पोरी घेऊन जाते आणि इमान सांगू शकत नाही. माझी चुकी होती, घरात ही चावी ठेवणं चुकीचं आहे. सारखी फिरते इमानवरनं. असं द्या बाय या गोष्टीवर. बाय.